अवकाळी पावसामुळे जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागातील भातशेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. संपूर्ण भाताच्या पेंढ्या भिजून गेल्या आहेत. यामुळे भात शेती करणारा आदिवासी बांधव मोठ्या अडचणीमध्ये सापडला आहे. स्वतःला खायला देखील भात शिल्लक राहिलेला नाही अशी अवस्था आदिवासी भागातील शेतकऱ्यांची झाली आहे. आदिवासी भागातील या सर्व भातशेती पिकांची पाहणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी केली. यावेळी त्यांनी पंचनामे करून माझ्या गोरगरीब शेतकरी बांधवांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शासनाकडे केली आहे.
मध्ये आम्ही खरं तर शेतीमध्ये फार अशा प्रकारचं हे मोड आलेले आहेत.
मोड आहे, काय खायचं आता?
बरं, तुम्हाला किती शेती आहे? तुम्हाला अशी झाले सगळे भात?
एवढीच आहे.
मग इकडे काहीच नाही का? मग सगळ्या भाताला मोड आलं का?
काही नाही. समजा असं झालं समजा.
मग पंचनामा केला का नाही अजून?
नाही अजून.
या ठिकाणी खरं तर मी आता तहसीलदार साहेब, मी हा पंचनामा या ठिकाणी तलाठी अजून पोहोचला नाही. बघा, या प्रकारचं भाताला मोड आलेत. यांनी हा भात इथं बडवला. आता बडवल्याच्या नंतर इथं संपूर्ण हे भिजून गेलं. आणि मी तहसीलदार साहेबांना सांगू इच्छितो का या ठिकाणी या शेतकऱ्यांनी इथं आता हा अ, खळा केला होता, इथं भात आणलं होतं आणि अशा प्रकारचं हे अ, मोड येऊन गेलेले आहेत आणि म्हणून ही अ, फार मोठे नुकसान झाले. तरी तहसीलदार साहेबांनी तलाठ्याला येऊन आता याच्यामध्ये काही भात राहिला नाही. किती तुमचे नुकसान झाले?
निमी झाली.
म्हणजे काहीच राहिलं नाही का?
काय झालं नाही.
म्हणजे तुम्हाला पहिला जळून गेला भात.
जळून गेला पहिला.
मग आता तुम्ही काय खाणार?
आता काय इलाज नाही त्याला काय त्याला.
हा, तुम्हाला कोणी पंचनाम्याला आलतं का इथं?
नाही कोणी आला.
पमाबाई पंचनाम्याला आलता कोणी? त्याला इशारा देतो का ताबडतोब प्रत्येक गावात जाऊन त्यांनी तलाट्यांनी फॉर्म भरावेत, अन्यथा मी या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या प्रत्येक गावामध्ये जाऊन तहसीलदार साहेबांनी शेतात जाऊन पंचनामा करा, सातबारा काढा, त्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी निश्चित अं, जाहीर केले का आम्ही नुकसान भरपाई देऊ. इथं शेतकऱ्याच्या आला इथं हातापायाशी आलेला घशापायी तोंडात आलेला घास हा शेतकऱ्याच्या तोंडातला घास बाहेर गेलेले, एवढे नुकसान झाले तरी अजून पंचनाम्याला इथं कोणी तलाठी किंवा कृषी अधिकारी आलेला नाही. तलाठी आले का म्हणतात भात कुठं भेटला? हे बघा भात कुठं भेटलाय ते, हे तुम्हाला युट्यूब मधून बघा भात कशी भेटल्यात आणि कशी शेती करायची आहे. ही जे करते मला माणसाने लागवड केली, निंदणी केली, खतं आणली, सगळं झालं. ही मोठ्या प्रमाणामध्ये ही बघा, ही ही किती मोठी नुकसान आहे. हे आता या भातामध्ये काय नाही, हे सगळं हे हे सगळं सगळं हे झालेलं आहे. मी ह्या नुकसान भरपाई लोकांचे फॉर्म भरले नाही तर तहसीलदार कार्यालय आणि कृषी अधिकाऱ्यांना ऑफिस मधून बाहेर निघू देणार नाही, अशा प्रकारचा आदिवासी वादळाचा इशारा आहे.